नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून मुंबई पोलीस भरतीमध्ये जे गणित विषयाचे प्रश्न विचारलेले होते त्या प्रश्नांचं सोल्युशन पाहत आहोत. आजही आपण मुंबई पोलीस भरतीचा जो पेपर झालेला होता 2023मध्ये, त्या पेपरमध्ये विचारलेल्या गणित विषयांच्या प्रश्नाचे सोल्युशन पाहणार आहोत. या प्रश्नांची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, त्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पहिला प्रश्न आहे 33, 34, 35, x, 37, 38, 39 या संख्यांची सरासरी 36 आहे, तर एक्सची किंमत किती? तर 33 अधिक 34 अधिक 35 एक्स अधिक 37, 38 आणि 39 या ज्या संख्या आहेत या संख्यांची बेरीज एकूण संख्या किती आहेत, तर एकूण संख्या आहेत 7, यांची सरासरी किती आहे तर ती आहे 36. आता या सर्वांची बेरीज करा, ती येणार आहे 216 अधिक एक्स, 7 इथं भागाकारामध्ये आहे, तिकडे जाऊन गुणाकारात होईल, 7 आणि 36चा गुणाकार येणार आहे 252. मग एक्स बरोबर 252 वजा 216 आणि एक्स बरोबर येईल 36, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर शुभम व अनिल यांना 3:5 या प्रमाणात 24 केळी वाटली, तर शुभमला किती केळी मिळाली? शुभम व अनिल यांचं गुणोत्तर आहे 3:5, म्हणजे एकूण किती झालं हे 8. कोणाचं विचारलेलं आहे? शुभमचं. 3 वरील ह्या गुणाकारामध्ये किती 24, 8 1 8, 8 त्रिक 24, 3 त्रिक किती 9, म्हणजे शुभमला किती केळी मिळाली 9. जर विचारलं की अनिलला किती केळी मिळाली तर अनिलला मिळणार आहेत 15 केळी. शुभमचं विचारलेलं आहे, या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 चौसेमी आहे, तर त्याचा परिघ किती असेल? आता वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र माहिती असायला हवं. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे पाय आर स्क्वेअर. तर क्षेत्रफळ दिलेलं आहे 1386, पायची किंमत घ्या 22 छेदस्थानी 7 गुणिले आर स्क्वेअर. या ठिकाणी 1386 भागाकारामध्ये 7 इकडं गुणाकारात येईल, छेदस्थानी हे 22 आणि हे बरोबर आर स्क्वेअर. 22ने जर भाग दिला तर 22 सख 132 उरले 6, 22 त्रिक 66, 63 गुणाकारामध्ये 7 केल्यानंतर 441 बरोबर हे आर स्क्वेअर, म्हणजे आर बरोबर किती मिळणार आहे 21 मिळणार आहे. आता विचारलेलं काय आहे परिघ, तर परिघ बरोबर सूत्र आहे परिघ बरोबर 2 पाय आर. 2 गुणाकारामध्ये 22 छेदस्थानी 7 गुणाकारामध्ये आरची किंमत आपण काढलेली आहे 21, 7ने भाग द्या, 7 त्रिक 21. आता 22 दुने 44 गुणाकारामध्ये 3, 4 त्रिक 12, 4 त्रिक 12 आणि 1 13, 132. आता या ठिकाणी 2 ऑप्शन दिलेले आहेत, इथं चौसेमी दिलेला आहे आणि इथं सेमी दिलेला आहे, तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 2 सेमी. यानंतर पुढील प्रश्न आहे, शून्य बहुपदीची कोटी किती असते? तर शून्य बहुपदीची जी कोटी आहे ती निश्चित सांगता येत नाही. कोटी म्हणजे काय असतं, तर जो चलाचा मोठ्यात मोठा घातांक असतो त्याला कोटी असं म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न, जर 6 5 बरोबर वाय 20 तर वायची किंमत किती? 6 छेदस्थानी 5 बरोबर वाय छेदस्थानी 20, म्हणजे वाय बरोबर काय, 6 गुणाकारामध्ये 20 छेदस्थानी 5, 5 चौक 20 आणि 6 चौक किती 24, वाय बरोबर किती येणार आहे 24, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे, जतीन, नितीन आणि मोहसिन यांची वये अनुक्रमे 16, 24 आणि 36 वर्ष आहेत. जर नितीनच्या वयाचे मोहसिनच्या वयाशी असलेले गुणोत्तर कोणते? नितीनचं वयाचे मोहसिनच्या वयाशी असलेले गुणोत्तर म्हटलेलं आहे. नितीनचं किती आहे 24, मोहसिनचं किती आहे 36. आता याला संक्षिप्त रूप द्या, 12ने भाग द्या, 12 दुने 24 आणि 12 त्रिक 36, गुणोत्तर किती आहे 2:3, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न, 3x अधिक 5y बरोबर 9 आणि 5x अधिक 3y बरोबर 7, तर x अधिक वायची किंमत किती? 3x अधिक 5y बरोबर काय दिलेलं आहे 9, तर 5x अधिक 3y बरोबर किती दिलेलं आहे 7. आता यांची बेरीज करा, 5 आणि 3 किती 8x अधिक 8y बरोबर किती हे 16, x अधिक y 8 common काढल्याच्यामध्ये x अधिक y बरोबर किती 16, म्हणजे x अधिक y बरोबर 16 भागाकारामध्ये 2 म्हणजेच किती येणार आहे, सॉरी 8 भागाकारामध्ये 16 भागाकारामध्ये 8 येईल. या ठिकाणी 8ने 16ला भाग दिला तर 2, म्हणजेच x अधिक वायची किंमत किती येणार आहे 2, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न आहे, 1 मिलीमीटरचे 1 सेंटीमीटरशी असलेले गुणोत्तर किती? तुम्हाला परिमाणे माहिती असायला हवेत, kilo, hecto, deca, metre, deci, centi आणि मिली. आता 1 मिलीमीटर म्हटलेलं आहे, 1 मिलीमीटर, 1 मिलीमीटर सेंटीमीटरशी, सेंटीमीटरला मिलीमीटरमध्ये रूपांतर करून घ्या. 1 सेंटीमीटर बरोबर किती मिलीमीटर? 10 मिलीमीटर.
यांचं गुणोत्तर काय येणार आहे? 1:10. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, जय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. त्या दोघांच्या वयाची बेरीज 25 आहे, तर जयचे वय किती? जय आणि विजय हे दोघं जण आहेत. जय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, म्हणजे जयचं वय एक्स असेल तर विजयचं वय येणार आहे एक्स अधिक 5, कारण जय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे आणि या दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? 25. मग एक्स आणि एक्स किती? 2x अधिक 5 बरोबर 25. 2x बरोबर अधिक आहे तिकडे जाऊन वजा होतील, 25 वजा 5, 2x बरोबर 20 आणि एक्स बरोबर काय येणार आहे? 10 येणार आहेत. विचारलेलं कोणाचं आहे? जयचं वय. मग जयचं वय किती येईल? 10. जर विजयचं वय विचारलं तर किती? 10 अधिक 5 15. आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका त्रिकोणाच्या दोन भुजा 5 सेमी आणि 1.5 सेमी असतील तर त्रिकोणाच्या तिसऱ्या भुजेची लांबी किती नसेल म्हटलेलं आहे या ठिकाणी. तर जर 5चा वर्ग केला तर तो येईल 25 आणि 1.5चा वर्ग केला तर तो किती येईल? 2.25. यांची बेरीज केली तर 27.25 येईल. आता जर 37 3.7चा वर्ग केला तर तो येणार आहे 13.69. त्यानंतर 4.1चा वर्ग केला तर 16.81 येणार आहे आणि 3.8चा वर्ग केला तर 14.44 येणार आहे. म्हणजे हे याच्या जवळपास आहे. आणि 3.4चा जर स्क्वेअर केला तर तो येणार आहे 11.56, म्हणजेच हेच नसणार आहे ऑप्शन नंबर 4. यानंतर पुढील प्रश्न आहे, 4x अधिक 5y बरोबर 19चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना yची किंमत किती? तर 4x अधिक 5y बरोबर 19 आहे, xची किंमत दिलेली आहे 1, म्हणजे 4 गुणाकारामध्ये हे किती? 1 अधिक 5y बरोबर 19, 4 अधिक 5y बरोबर 19, 5y बरोबर 19 वजा 4, 5y बरोबर किती? 19मधून हे 4 गेले 15 येतील. y बरोबर 15 भागाकारामध्ये 5, 5 त्रिक किती? 15. yची किंमत किती आली? 3, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट आहे? तर पायथागोरसचे त्रिकूट आहे 3 4 5, 3 4 5. त्याचप्रमाणे इथून तयार करू शकता, 3 दुने 6, 4 दुने 8 आणि 5 दुने 10, म्हणजे 6 8 10 हे देखील पायथागोरसचं त्रिकूट आहे. त्यानंतर 3 त्रिक 9, 4 त्रिक 12 आणि 5 त्रिक 15, म्हणजे 9 12 15 हे देखील पायथागोरसचं त्रिकूट आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे, एका चौरसाच्या कर्णाची लांबी 12 वर्गमुळात 2 सेमी आहे, तर त्याची परिमिती किती म्हटलेलं आहे? तर या ठिकाणी कर्णाची लांबी बरोबर सूत्र आहे बाजू वर्गमुळामध्ये 2. आता लांबी दिलेली आहे बाजू वर्गमुळामध्ये 2 आणि या ठिकाणी 12 वर्गमुळामध्ये 2 दिलेला आहे. वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 कॅन्सल होईल, बाजू बरोबर किती येईल? 12. चौरसाची परिमिती बरोबर सूत्र काय आहे? 4 गुणाकारामध्ये बाजू. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणाकारामध्ये बाजू म्हणजेच 4 गुणाकारामध्ये 12 बरोबर 12 चौक किती? 48 सेमी. यानंतर पुढील प्रश्न आहे, 2.9 सेमी त्रिज्या असणाऱ्या वर्तुळात जास्तीत जास्त किती लांबीची जीवा असू शकते असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना 2.9 त्रिज्या दिलेली आहे, याची दुप्पट करा, किती येणार? 5.8. ऑप्शन नंबर किती? 4. यानंतर पुढील प्रश्न आहे, तळाची त्रिज्या 7 सेमी व उंची 24 सेमी असलेल्या शंकूचे वक्रपृष्ठफळ किती? आता शंकूचे वक्रपृष्ठफळ बरोबर सूत्र आहे पाय आर एल. त्रिज्या माहिती आहे पण एल माहिती आहे का? नाही. मग एल कसं काढायचं? तर 24चा स्क्वेअर करा प्लस 7चा स्क्वेअर करा. 24चा येणार 576, 7चा किती येणार? 49, हे किती येणार? 625. 625 हा कशाचा स्क्वेअर आहे? 25चा, म्हणजे एल बरोबर किती आलं? 25. 22 छेदस्थानी 7 गुणाकारामध्ये त्रिज्या आहे आर आणि एलची किंमत किती आहे? 25. हे 7 7 कॅन्सल झालं. 22 आणि 25चा गुणाकार करा, 25 दुने 50ला 0, हातचे आले 5, 25 दुने 50 आणि हे किती? 55, म्हणजे 550 सेमी, चौसेमी द्यायचं तर <clears throat> चौसेमी लिहिण्यामध्ये झालेलं आहे. त्यानंतर 0.01 सेमी बाजू असलेल्या घनाचे घनफळ किती घन सेमी आहे? आता घन काढायचे आहे. घनाचे घनफळ बरोबर सूत्र काय आहे? घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन, मग 0.01चा घन. आता घन म्हणल्यानंतर 3 वेळा गुणाकार करण्यात येतो, म्हणजे 6 इथे 2 अंक सोडून आहेत. घन करत असताना 6 अंक सोडून दशांश चिन्ह येणार आहेत. ऑप्शनचा विचार केला तर ऑप्शन नंबर 4 मध्ये 6 अंक सोडून दशांश चिन्ह आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, आयताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले तर परिमिती 26 येते. या माहितीचे गणित भाषेतील रूपांतर खालीलपैकी कोणते? आता परिमिती बरोबर सूत्र काय आहे? आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. परिमिती किती दिलेली आहे? 26. 2. काय म्हटलेलं आहे की लांबी व रुंदीतून 5 वजा केले.
म्हणजेच एक्स वजा 5 अधिक वाय वजा 5. आपण लांबी एक्स घेतली आणि रुंदी वाय घेतली आणि त्या प्रत्येकीमधून 5 वजा केले म्हटलेलं आहे. हे दोन इकडं गुणाकारात आहेत, इकडं भागाकारात येतील, म्हणजे दोनने भागल्यानंतर इथे ते ते 13 येतील. आता हे एक्स अधिक वाय बरोबर हे वजा 5 आणि वजा 5 किती, वजा 10 येणार आहेत. त्यानंतर 13 बरोबर एक्स अधिक वाय वजा 10, एक्स अधिक वाय बरोबर हे मायनस 10, हे 13 मायनस 10 इकडे येऊन काय होणार आहेत, प्लस होणार आहेत. म्हणजेच एक्स अधिक वाय बरोबर काय येणार आहे, 23 येणार आहेत, ऑप्शन नंबर 3. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मुंबई पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.